खूप कमी लोकांना माहीत आहे की रावण आजही या पर्वतावर जिवंत आहे. अरे, ही गोष्ट सांगताना मनात एक थरकाप उठतो, कारण ही गोष्ट फक्त एक दंतकथा नाही. ही आहे त्या अमर आत्म्याची कथा, ज्याने स्वतः काळालाही आव्हान दिलं होतं. ही आहे त्या रावणाची कथा, जो आजही एका पर्वतावर जिवंत आहे. ही कथा नाशिकच्या पश्चिमेला असलेल्या त्रिकूट पर्वताशी जोडलेली आहे. लोक सांगतात, हा पर्वत साधा नाही, हा भूमीचा नाभीबिंदू आहे, जिथे स्वर्ग आणि पृथ्वी यांचा संगम झाला होता. आणि याच पर्वतावर एक गूढ रहस्य लपलेलं आहे, रावणाचं अमरत्व. काळाच्या ओघात विसरलेल्या या रहस्याची कहाणी अशी सांगतात, जेव्हा लंकेचा अधिपती रावण श्रीरामांच्या बाणाने रणांगणात कोसळला, तेव्हा त्याचं शरीर लंकेत दहन करण्यात आलं, पण त्याचा आत्मा मात्र नष्ट झाला नाही. कारण रावण फक्त राजा नव्हता, तो शिवभक्त होता, महामायेच्या वरदानाने जन्मलेला योगसिद्धीचा स्वामी आणि सर्वात विद्वान ब्राह्मण. श्रीरामाने जेव्हा त्याचा अंत्यसंस्कार केले, तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला सांगितलं होतं की जा, रावणाकडे जा, त्याच्याकडून ज्ञान घे, कारण तो पापी असला तरी विद्वान होता. असं ज्ञान तुला अन्यत्र कुठेच मिळणार नाही. पण जेव्हा रावणाचा आत्मा मुक्त होऊ लागला, तेव्हा भूमी थरथरली. पृथ्वीला त्याची प्राणशक्ती धारण करणं अवघड झालं. म्हणून देवांनी त्याला आदेश दिला, हे रावणा, तुझं कर्म संपलं आहे, पण तुझं ज्ञान अजून अपूर्ण आहे. जा, उत्तर दिशेकडील पर्वतावर जा आणि ध्यानधारणेत रममाण हो. तिथे तू जगाचा अंत पाहेपर्यंत विश्रांती घे. असं म्हणतात की रावणाचा आत्मा मग वाऱ्याच्या लहरीसारखा उडत उडत त्रिकूट पर्वतावर येऊन स्थिरावला. तिथे एका विशाल गुहेत त्याने आपलं सिंहासन बनवलं. तो ध्यानस्थ झाला. त्याच्या डोळ्यात ज्वाला नव्हती, पण त्याच्या शरीरातून तेज निघत होतं. त्या दिवसानंतर त्या पर्वतावर अजब घटना घडू लागल्या. रात्रीच्या वेळी डोंगराच्या माथ्यावरून दीपज्योती दिसत, गुहेतून मंद संहिता उच्चारल्यासारखे स्वर ऐकू येत आणि ज्या माणसाचं हृदय पवित्र असेल त्याला कधीकधी गुहेच्या दारात एक विशाल काळ्या वस्त्रातील योगी दिसे, ज्याच्या डोक्यावर मुकुटाचा आभास आणि हातात त्रिशूळ. लोकांनी ओळखलं, हा तोच रावण आहे. मग गावात त्या गोष्टी पसरल्या. शतकानुशतकं साधक तिथे साधनेसाठी गेले. काही परत आले नाहीत. जे परत आले त्यांनी सांगितलं, आम्ही त्याला पाहिलं, तो ध्यानस्थ आहे, पण जिवंत आहे. एकदा एका साधूने सांगितलं, मी त्या पर्वताच्या गुहेत गेलो, आत अंधार होता, पण एका ठिकाणी तेज चमकत होतं आणि त्या तेजात एक गडद आवाज ऐकू आला, अद्याप काळ पूर्ण झालेला नाही, मी पुन्हा उठेन जेव्हा जग पुन्हा अज्ञानात बुडेल. त्या आवाजाने त्याचा देह कंपला. त्याने गुहा सोडली आणि कधीच मागे वळून पाहिलं नाही. पुराणांमध्येही काही ठिकाणी याचा उल्लेख सापडतो. स्कंद पुराणात म्हटलं आहे, त्रिकूट गिरौ लंकाधीश आत्मना संस्थितः ज्ञानयोग नियुक्तेन रावणो हि तदा स्थितः. म्हणजे त्रिकूट पर्वतावर रावण स्वतःच्या आत्मरूपात स्थिर आहे, ज्ञानयोगात लीन झालेला रावण आहे. असं म्हणतात की त्या पर्वताखाली एक रावण गुहा आहे, जिच्यात सात दरवाजे आहेत. प्रत्येक दरवाजाच्या मागे मंत्रलिपीने संरक्षित एक रहस्य दडलेलं आहे. पहिल्या दरवाजापर्यंत अनेक साधक पोचले आहेत, पण दुसऱ्याच्या पुढे कोणी जाऊ शकले नाही, कारण दुसऱ्या दरवाजापुढे रावण तांडव स्तोत्राच्या स्पंदनांनी हवा कंपते. एका स्थानिक कथेनुसार एकदा एका ब्रह्मचार्याने त्या दरवाजाच्या पुढे जाऊन मंत्रोच्चार सुरू केले. त्याच क्षणी भयंकर गर्जना झाली, वाऱ्याचा वेग वाढला आणि एका क्षणासाठी पर्वत थरथरला. एक गडद आवाज गुहेतून आला, मनुष्य, तुझं ज्ञान अद्याप अपूर्ण आहे, परत जा, मी ध्यानात आहे. तो ब्रह्मचारी भयभीत झाला आणि गुहेतून बाहेर पळाला. त्या रात्रीपासून त्याने बोलणं सोडलं. फक्त त्याच्या ओठांवर एकच शब्द कायमचा राहिला, रावण. आजही नाशिकच्या काही साधकांचा विश्वास आहे की रावणाचा आत्मा त्रिकूट पर्वतावर जिवंत अवस्थेत ध्यान करत आहे आणि त्या ध्यानातून त्याची प्राणशक्ती पृथ्वीच्या केंद्राशी जोडलेली आहे. त्यामुळेच या भूमीवर इतकं ज्ञान, संगीत आणि कला जिवंत आहे. काही लोक म्हणतात, जेव्हा जगात अन्याय आणि अज्ञानाचं प्रमाण वाढेल तेव्हा रावण पुन्हा जागा होईल, पण त्यावेळी तो अधर्माचा नव्हे तर सत्याचा दूत असेल, कारण त्याचं द्वैत संपलं आहे. आता तो शुद्ध चेतनेचा रूप झाला आहे. त्रिकूट पर्वतावर जाणारे साधक सांगतात की काही रात्री अमावस्येच्या अंधारात पर्वतावर एक हलकं निळं तेज दिसतं आणि त्या तेजात एका छायाचित्रासारखा आकार दिसतो. डोळ्यात प्रचंड सामर्थ्य, कपाळावर राखेचा लेप आणि हातात त्रिशूळ. वाऱ्याचा वेग वाढतो आणि एक मंद पण स्पष्ट स्वर कानावर येतो, शिवाय नमः, महादेवाय नमः. तेव्हा लोक कुजबुजतात, तो ध्यानात आहे, तो अजूनही आहे. ह्या भूमीचा श्वास अजूनही त्याच्या अस्तित्वाने भरलेला आहे. म्हणून जेव्हा त्रिकूट पर्वताच्या दिशेने वारा वाहतं तेव्हा त्याच्या स्पर्शात एक गूढ ऊब जाणवते, कारण तो वारा साधा नाही, तो त्या ध्यानस्थ रावणाच्या श्वासाचा प्रतिध्वनी आहे. आणि म्हणूनच म्हणतात, त्या पर्वतावर रावण आजही जिवंत आहे. शरीराने नव्हे पण आत्म्याच्या प्रकाशाने. तो जिवंत आहे ज्ञानात, सामर्थ्यात आणि प्रत्येक त्या मनुष्यात जो सत्यासाठी उभा राहतो. जेव्हा रात्रीच्या शांततेत पर्वत गडद दिसतो आणि आकाशात वीज चमकते, तेव्हा वाटतं कुठेतरी त्या गुहेत एक प्राचीन आत्मा अजूनही ध्यानस्थ आहे. त्याच्या श्वासात तांडव आहे, त्याच्या शांततेत आग आहे आणि त्या पर्वताच्या प्रत्येक दगडात अजूनही घुमतं, जयोहम रावणहा. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कॉमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.